नमस्कार, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोनं खरेदी करणं अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे अनेक जण आपल्या ऐपतीनुसार थोडेफार तरी दागिने खरेदी करत असतात. सध्या सोन्याचे दर गगनाला भिडले असले तरी कमी बजेटमध्ये तुम्ही सुंदर आणि आकर्षक नथ घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी वजनात मिळणाऱ्या मोहक आणि स्टायलिश नथींचे नवीन डिझाईन्स दाखवणार आहे. परंपरागत नथ म्हटलं की मोत्याची आणि सोन्याच्या मण्यांनी सजलेली नथ आपल्याला डोळ्यांसमोर येते. मात्र सध्या बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या नथी उपलब्ध आहेत, ज्या तुमच्या लुकला अधिक सुंदर बनवू शकतात. स्टोनवर्क असलेल्या नथी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या नथींच्या आकर्षक चमकदार स्टोन्समुळे त्या अधिक ग्लॅमरस दिसतात. जर तुम्हाला काहीतरी हटके हवं असेल तर मोराच्या आकाराची नथ हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. अशा प्रकारच्या नथी तरुणींना विशेष आवडतात आणि साडी तसेच लेहंग्यावरही शोभून दिसतात. पारंपरिक लुक नको असेल आणि काहीतरी एलिगंट हवं असेल तर अशा नथ डिझाईन हा उत्तम पर्याय आहे. अँटिक डिझाईनच्या नथी देखील सध्या खूप मागणीमध्ये आहेत, कारण त्या पारंपरिक आणि आधुनिक लुकला समर्पक वाटतात. जर तुम्हाला खास राजेशाही लुक हवा असेल तर अशा कुंदन वर्क डिझाईनची नथ नक्की ट्राय करा. लग्नसराई किंवा मोठ्या समारंभांसाठी ही नथ परफेक्ट ठरेल. महाराष्ट्रीयन साजासाठी हिरव्या आणि पांढऱ्या स्टोनची नथ हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. पैठणी किंवा नऊवारी साडीवर अशा प्रकारची नथ खास उठून दिसते. काहींना मोठ्या नथी घालायला त्रासदायक वाटतात, अशांसाठी हलक्या वजनाच्या आणि लहानशा नथी उत्तम असतात. त्या सहज घालता येतात आणि सुंदरही दिसतात. तर मंडळी, या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अशा एका खास नथीची खरेदी करू शकता. तुम्हाला यापैकी कोणती नथ सर्वात जास्त आवडली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच फॅशन आणि ज्वेलरी ट्रेंडसाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.